सबंध देशभर गेल्या 2-3 वर्षापासून लिंगायत हा एक स्वतंत्र धर्म आहे आणि या धर्माला संविधानिक मान्यता मिळाली पाहिजे, त्याला अल्पसंख्याक दर्जा हा प्रदान झाला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका घेऊन देशभरात असंख्य कार्यकर्ते, लिंगायत कार्यकर्ते बसवण्णांच्या विचाराशी प्रामाणिक राहून काम करतायत. आणि त्या असंख्य कार्यकर्त्यांपैकी एक मी छोटासा घटक म्हणून सोलापुरामध्ये आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी आपली संवेदना, आपली भूमिका, आपली इच्छाशक्ती अभिव्यक्त करण्यासाठी आलो आहोत. लिंगायत स्वतंत्र धर्म मान्यतेच्या भूमिकेवरती कुठलीच प्रस्थापित यंत्रणा, कुठलं प्रस्थापित संघटन, कुठलेही राजकीय पक्ष आपला स्टँड घेत नाही, आपली भूमिका घेत नाहीये. काँग्रेस असेल, भाजपा असेल, अशा परिस्थितीमध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी सक्रियपणे आणि अगदी स्पष्टपणे भूमिका घेतलेली आहे की महात्मा बसवण्णांचा हा एक स्वतंत्र विचार आहे, ती एक स्वतंत्र जीवन पद्धती आहे आणि त्या जीवन पद्धतीला अनुसरित करणारे असंख्य लोक, करोडो लोक या देशात आहेत, पण ते त्यांच्या स्वतःच्या आयडेंटिफिकेशनपासून दूर आहेत आणि त्यांना त्यांची ओळख मिळावी यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून अगदी जाहीरनाम्यात देखील लिंगायत स्वतंत्र धर्म मान्यतेची मागणी बाळासाहेबांनी लावून धरलेली आहे. आणि म्हणून त्या विषयाला अनुरूप एक लिंगायतांचा कार्यकर्ता म्हणून मी शिवानंद हैबतपुरे, महाराष्ट्र बसव परिषदेचा प्रदेशाचा अध्यक्ष या नात्याने सोलापूर लोकसभेच्या या रणांगणामध्ये बाळासाहेबांच्या पाठीशी उभे आहोत.
सोलापूर लोक.